आमचा पोपटलाल, पण ह्यो काळा पोपट आहे.
गाइस देख सकते हो what.
प्रतीकसाठी गाणे लॉन्च केले बघ आम्ही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे aagri trekkers. आज तुम्ही विचारात पडले असाल ब्लॉगची स्टार्टिंग मी कशी केली. मी तुमचा विचार केला आहे म्हणून, कारण तुम्ही पण ते दोनच चेहरे, एक तो नयन आणि सुनील, तेच ब्लॉगची स्टार्टिंग करतात. मग त्यांचे चेहरे बघून बघून तुम्ही बोरिंग झाल्यात, म्हणून आज मी ब्लॉगची स्टार्टिंग केली. तर आज आहे प्रतीकचा बड्डे आणि आम्ही चाललो आहे Lonavala ला. तर आता मी घरातून निघतोय. मी आता सगळ्यांना 4-5 जण आहेत, तुम्ही बघा नंतर कोण कोण आहेत, त्यांना सगळ्यांना पिकअप करतो आणि तुम्हाला भेटतो पुढे. ठेवलंय हे चौथा मेंबर, तिसरा मेंबर नयन होता, हे दुसरा, अरे दुसरा मेंबर दाखवलंच नव्हता, हे दुसरा यांच्या तर जाम कालक होता, लाईटी बी नव्हत्या यांच्या इथं, म्हणून मी त्याला दाखवलंच नाही.
लाजतो हा तो, जाम लाजतो. अरे त्याला नीट दाखव ना यार,
हा दिसतो दिसतो इथून. इथे डोक्यावर कोणी मारलंय रे?
प्रेमात पडला. हा नको घेऊ.
बाबा आपण कुठं पोहोचलोय?
आपण आता एक्सप्रेसवर आहे ना सध्या.
यो आता गेला
नाही रे भाई, आता रुनवालचा रोड वाटतोय.
आशिषसाठी थांबलोय, अर्धा तास झाला इथं थांबून, काही येत नाही तो अजून. प्रत्येक ब्लॉग मध्ये त्याचीच
अरे भाई, रुनवाला येऊन कधी थांबलो नाही मी, असं झालाच नाही.
घरा येऊन मी झोपलेलो, झोपलो
किती पण आशिषला सांगा का बाबा आशिष आम्ही येतोय 5 मिनिटात, आशिषने 15 मिनिटं लावली नाही, असं झालंच नाही कधी. कधीपासून वाट बघतोय, अजून नाही आला.
रिटर्न करून.
प्रतीक,
birthday boy,
काय बोलतो?
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
happy birthday to you, happy
धन्यवाद
Happy birthday to you,
birthday to you, happy
यार, तुमचा
happy birthday dear Prateek, happy birthday to you dear
birthday dear Prateek, happy birthday to you.
bus bus.
Pappu. तू का नाही बोलत
आणि तो सरप्राईज वाला गिफ्ट मला नंतरच द्या का, आता नका देऊ.
अरे हॅपी बर्थडे बोललाच पाहिजे, कारण आजची ट्रिप तो तोच स्पॉन्सर करणार आहे ना आपल्याला.
भाई?
ही सांगायची गोष्ट आहे का?
त्याला गिफ्ट, हे त्याला गिफ्ट नंतर द्यायचं आपण.
हा गिफ्ट नंतर आपण तिकडे ठेवलाय ना तो सरप्राईज तो.
ठीक आहे ठीक आहे. आता आशिष येतो का बघतो आम्ही पुढे आणि भेटतो तुम्हाला कुठेतरी. कुठे स्टॉप घ्यायचा रे आता आपण?
आता बघू इथं कोणी भेटला रस्त्यात जेवायला बिवायला विचारला तर जाऊ त्यांच्या घरी.
भाई तुला सकाळ सकाळ पण जेवतोच.
अरे फुकट ते प्रकट संघटना आहे ना आपली.
ठीक आहे, चला आता जाऊ आपण पुढे. एकदा एकदा वायपर
पोपटलाल पोपटलाल आलाय.
पोपटला पोपटलाल आहे छाता लेके.
आवाज कमी कर ना. आमचा पोपटलाल, पण ह्यो काळा पोपट आहे.
अरे भाई सुधर सुधर करत.
कधीतरी सुधार रे, प्रत्येक ब्लॉग मध्ये किती इन्सल्ट करून घेतो रे तू.
प्रत्येक ब्लॉग मध्ये कशाला शिवाय ऐकतो?
हा ना, काय बोलू तुला ना आता, शब्द शब्द कमी पडतात आमच्याकडे, तुला काय बोलू ते समजत नाही आम्हाला.
तुला लाज बीज अशी काय वाटते का नाही?
लाज नाही मला, लाज नाही.
अरे तुझ्यासाठी ना अशी एक स्क्रिप्ट लिहिली ना ती पण कमी पडेल.
नुसता पाऊस. प्रथमेश दिसतोय का तुला काही?
दिसतंय दिसतंय, माझी दूरदृष्टी कमी नाही झाली.
रास पाऊस पडतोय इकडे.
अजून आम्ही तलोजावच आहो. सॉरी, तलोजा नाही, ह्यो कुठला नावड्याचा ना रे, नावड्याच्या सिग्नल वर आहो आम्ही अजून. आणि हे दलिंदर लोकांमुळे आज आम्हाला लेट झाले. आता फक्त एकविरेला जाऊन गर्दी ना लागावी म्हणजे झाला, कारण की आज आहे मंगळवार.
नाही लागणार, नाही लागणार. मी बरोबर असताना गर्दी नाही भेटणार कुठेच.
आहे ते तर आहेच भाई, आपण VIP नाही तर प्रशांत दादाचं नाव सांगू आपण, आपल्याला लगेच VIP entry. ताफा बघितलाच असेल तुम्ही पिक्याचा कसा आहे ते. आम्ही पण बघितले. कुठला आहे पायनॅपल शिरा? हर्षल, हर्षल घरांकावर रवा बनवले का तुमचे?
खरंच पायनॅपल शिरा घेतलाय. ठीक आहे. आणि
भाई ह्यो फिरले म्हणजे जरा तरी.
आता माझ्याकडे शब्दच नाही याला बोलायसारखं.
गावठी आवरेट, गावठी आवरेट संघटना दाखव ना तुझा गोंड चेहरा दाखव ना.
अरे भीक मांगे इधर क्या है तेरा? अरे अरे याचा बर्थडे होता, आपण केक आणायला विसरलेलो ना, म्हणून आम्ही सिऱ्याचा केक आणलाय.
कट केला?
कट केला पण तू नव्हता नाही तर हेच झाले.
आशिष खूप चिकना दिसतोय रास तू.
लाईट का कमाल, लाईट का कमाल.
आहेत का कमाल ना भाई, वहिनीच्या प्रेमाचा कमाल आहे तो. चला तर आम्ही मस्त नाश्ता करतो आता पटापट पटापट.
कुठली क्रीम वापरतो रे तू घरात?
एकविरेला जायचंय, नाही तर गर्दी होईल एकविरेला.
म्हणजे तुझ्यासारखा आता कोण नाही रे दुसरा.
स्टारबक्सला नेणार आहे तो,
हा.
म्हणून म्हणून तुला गोरी लावतात, तुझ्यासारखा कोणीच नाही, एवढा चांगला कसा.
एक कॉपी अनवर्ड आहे.
पप्पी घे ना एकदा, पप्पी पप्पी दे ना त्याला एक.
वाटतच नाही भाई.
निब्ब्या सेल्फी.
गल्ली ना तुझी, तुझी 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 तुझी.
हा हा, माझीच जल्ली, माझी जल्ली.
काहीतरी तोंडातल्या तोंडात बोलतोय हर्षल आता तुम्हाला आवाज.
जल्लो मी करपला येऊ.
आता झालंय आमचं दर्शन खालच्या मंदिराचा. आणि पाऊस पण बघू शकता, पाऊस पडतोय
पाऊस पक्का पाणी भरलंय आणि आमचा कॅमेरा पण ब्लर होतोय.
आणि बघू शकता ब्लर झाला. तर आता आम्ही जातो आम्ही पटापट मस्त वरच्या मंदिरात. काय रे तुला असं कशाला एवढा उलटा सीधा उलटा सीधा होतो नुसतं?
गाईत पक्का पाणी भरलंय. आम्ही पाचच्या भिजताव, जरा थांबा तुम्ही.
बघा आमचा कॅमेरा बघा असं ब्लर झाले. तर आत्ताच आले आम्ही Ekvira इथे खाली पार्किंगला. काय बोलतो भावा, जायचं का लगेच?
पाऊस पडतोय, छत्री नाही, एकच छत्री आहे.
तो बघ ना डाकू, त्याला सांगितलेलं मी दोन छत्र्या घेऊन ये, पण एकच छत्री घेऊन आला.
मी एक छत्री होती आणली मी.
आता कसं जाता भिजत भिजत जायला लागेल.
मग बर्थडे बॉयला नाही भिजवायचं फक्त,
आणि मेन गोष्ट म्हणजे ज्यांनी छत्री आणली त्यालाच भिजायला लागणार आहे. स्वतः आता जातो आम्ही पुढे आणि मध्ये काही धबधबे लागतील मंदिरावर जाताना, ते पण दाखवू तुम्हाला.
सगळ्यांना भिजवू.
आणि हर्षलच्या भाषेत
बर्थडे बॉय सोडून सगळ्यांना भिजवणार.
वॉटरफॉल.
वॉटरफॉल.
वॉटरफॉल, ओके चलो तो हम जाते हैं गाईज. तर मित्रांनो तसं आम्ही पाच पायरी मंदिराच्या इथं पाया पडलो आणि असेच आमचा बिचारा छत्रीचा मालिकच छत्रीच्या बाहेर आहे. अशी म्हणून तुला बोललेलो दोन छत्री.
म्हणून असं एक चांगला
मित्रांनो मी तुम्हाला बोललेलो ना, जाता जाता आपल्याला बरेचसे धबधबे दिसतील. हा बघा इथं एक धबधबा आहे, इथं थोडं थोडं पाणी पाझरत आहे. मित्रांनो बघू शकता ही दोघं किती मतलबी आहेत. सांग काय सीन गेला?
चप्पल चोरी नाही झाली पाहिजे म्हणून आतमध्ये ठेवून आलो.
नाही नाही त्या नाही, छत्रीचा सीन का आला?
छत्री पाऊस होता तोपर्यंत यावी तो काही वापरली, पाऊस संपला याच्या हातून छत्री दिली आम्हाला जवळ.
काय यार आशिष,
छत्रीची गरज लागेल ना, छत्रीची गरज लागेल.
काय बोलतो प्रतीक?
आता आपल्याला छत्रीची गरज लागेल, जाम पाऊस आहे.
प्रतीक आता तू बर्थडेच्या दिवशी Ekvira ईच्या चरणी आलाय, तर तुझं काय मागणं आहे का?
नाही, काहीच मागणं नाही, जसं चांगलं चाललंय तसंच चालू दे.
मित्रांनो बघू शकता तुम्ही Ekvira देवीच्या मंदिराचा परिसर सर्व, आणि हा परिसर बघून आम्हाला खूप भारी वाटतंय. आज मी सुट्टी घेतली प्रतीकची बर्थडे झाली, तर जरा सुट्टीचा आनंद घेतोय. आणि मी कामात सांगितलंय का माझी तब्येत नाही बरी, आणि आमच्या सरांनी मला कमेंट टाकले की काळजी घे म्हणून.
आणि
तर सर मी ओके आहे, टेन्शन नका घेऊ तुम्ही, मी माझ्या फ्रेंड सोबत खूप एन्जॉय करतोय.
सर पण आमचे ब्लॉग बघतात सगळे.
सर आमचे ब्लॉग बघा तुम्ही आणि कृपया करून माझी सुट्टी कापू बिपू नका.
तू तो गया बेटे.
तर आता जातो आम्ही दर्शनाला.
Darshan.
मी तुम्हाला बोललेलो, माझी ओळख खूप आहे, मी तुम्हाला डायरेक्ट VIP दर्शन करून देईन. तुम्ही बघूच शकता डायरेक्ट आपण
चला चला पुढे चला.
हे जे ओळख बिलख काही नाही, ते छोट्या पोरांना बघून त्यांना दया आली म्हणून यांना पुढे
पायरी.
हा बरं की बर्थडे आहे, जाऊ दे, एन्जॉय करू दे त्याला.
पाठवले. आणि ते बोलले त्या छोट्या पोराला समजून दे म्हणून आम्ही त्याच्या पाठीमागे आलो. आणि आता पुढे कुठे जायचा प्लॅन बनवतो, कुठे जायचं रे पुढे?
बनल्यावर तुम्हाला सांगतो.
तर मित्रांनो झाला आपलं दर्शन वगैरे करून. माझ्या पाठीमागं बघू शकता तुम्ही Ekvira मंदिराचा सुंदर असं दृश्य
आणि तुझ्या समोर पण दाखव ना कोण आहेत तुझ्या समोर.
आणि सुंदर असे दृश्य आणि सुंदर सुंदर पोरं आपल्या aagri
hello guys,
याला सोडून नाही, ह्यो माझा भाऊ आहे खास,
हॅलो गाईज,
थांबा थांबा आता गोरा दिसू.
ह्यो आहे म्हणून मी आहे. यांनी जाम सपोर्ट केला मला, आम्हाला
आता गोरा झालो.
हा हे बघ, आता छत्री पकडली असती असे दिसला नसता, म्हणून आम्ही छत्री काढतो.
आमच्या
आता दिसतोय का? आता थांब, तू दिसत नाही आता, असं कर. ही लाल टोपी लाल रुमाल वाल्यांची, खरी मुंबई हाई आगरी कोल्यांची.
ही लाल टोपी लाल रुमाल वाल्यांची, खरी मुंबई हाय आगरी कोळ्यांची.
खूप भारी वाटलं आजचा डे स्पेंड करून. तरी अजून आता आम्ही प्लेस शोधतोय नेक्स्ट कुठं जायचा, आणि रात्री प्रतीकचा बर्थडे पण सेलिब्रेट करू, सो ती व्हिडिओ पण दाखवू तुम्हाला. गाईज देख सकते हो what.
भिजलो भिजलो पाऊस आले,
नाही नाही भाई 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 थांब थांब थांब, पाणी पिला.
भिजलो पाऊस आले, पाऊस आले ना रे बाबा.
गाईज बघू शकता किती सुंदर असा धबधबा आहे इकडं, आणि आमचे सुंदर असे पोरं खूप भारी भारी आणि मस्ती करतात इकडं. भाई अलग लेवलचा दोस्ताना आहे रे तुमचा ब्रोमन्स.
काय करू, प्रेमच एवढं आहे.
बाई तो पोऱ्या मला बॉडी बिल्डर बोलला, तर तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
भारी वाटतं ना मग शर्ट
काय नाही, त्याला गलत फहमी झाली खूप मोठी.
यार मी आता खुशीत होतो, मग म्हणजे असं समोर थोडं थोडं पोट दिसतं तरी तो बोलला बॉडी बिल्डर. म्हणजे भाई आता चांगला वाटला मनाला, पण काय करू.
चांगला वाटला मनाला.
हे तुला कसं वाटला? मला तो बॉडी बिल्डर बोलला तर
त्याला तुम्ही ढेरे दाखव,
ढेरी दिसत नाही ना त्या टी शर्ट मध्ये भावा.
दिसत तिथून मुद्दाम आतमध्ये घेऊन ठेवले तो बोलल्यापासून.
That's planning, this is business.
toss म्हणजे
तर मित्रांनो, आता चाललो आम्ही Lonavala लेकला आणि बघू शकता किती सुंदर असा व्ह्यू आहे इकडं. आणि आपले मेंबर फोटो काढतात, जातील तिथं फोटो काढतील. असा व्ह्यू बघा. सो आता इथं फोटो वगैरे काढून घेतो आणि जातो पुढे Bhushi dam च्या इकडे. Bhushi dam ला नाही थांबलो तर आम्ही डायरेक्ट जाऊ टायगर हिलला. सो भेटतो तुम्हाला पुढे. तुझा पप्पा गावठी पिऊन देतो आणि आईला गाव.
यो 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 वातावरण बघून तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला खूप एक्साइटमेंट झालेले आहे.
आम्हाला ती व्हिडिओ लक्ष काय एक कट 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 कट.
आम्हाला त्या वरती जाऊन हा पण
अरे हा वातावरण बघून तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला त्या व्हिडिओची आठवण आली, चारो तरफ कोरा ही कोरा. आणि आशिषला काही भविष्य
आणि मला मला त्या गाण्याची आठवण आली, गांजा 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 गांजा.
ही भाई हे आपण पुढे जायचं ना ते रेलिंग.
थांबा, मी तुम्हाला धोका दाखवतो. काय तुम्ही कधी बघितला नसेल ना धोका, मी तुम्हाला दाखवतो. हे बघ, हे बघ, यांना पण मी पहिल्यांदा यावी धोका बघायला आणले मी यांना.
पहिल्यांदा आल्या आम्ही महाबळेश्वर.
मित्रांनो, बघू शकता मी आलो टायगर हिलला आणि हवा बघू शकता, इथं हवेचा जोर किती आहे ते माझ्या पाठीमागे बघू शकता. लोकडे दुकान दुकान आणि आपले मेंबर दाखवतो तुम्हाला. ए, तुम्ही कुठे चालले? ए, तुम्ही कुठे चालले?
हम जा रहे हैं कॉर्न भजी खाने के लिए.
चलो, हम भी आएंगे.
काय का चाय कॉफी?
तर चला, आता पहिला जाऊ जाऊ आता कॉर्न भजी खाऊ मस्तपैकी आणि बघू आता पुढचा प्लेस काय डिसाईड करतात ते लोक, कारण यांच्यावरच आहे सर्व.
हिंदी ऐकून तुम्ही आमच्या हिंदीच बोलायला लागले का डायरेक्ट? हम पोहे कितना है, आम्ही चाय प्यायची वेळ आहे.
आता चालले आम्ही Lions point ला आणि बघा यो, कारण तुझ्यावर कोण चालतंय नाग्या.
यो हर्षद, हर्षद, अरे इथं फोटो काढायला उभा राहिलो, सेलिब्रिटी सारखा दिसायला लागलो तर बोलतो मी नाही तुझा फोटो काढ.
आताच आमचे कांदा भजी, कांदा भजी नाही, सॉरी, हे कॉर्न भजी आहे, कॉर्न भजी.
कॉर्न भजी,
आता हे हवारलेला आता ताव मारते.
कॉर्न भजी नाही, मक्याचे भजी सांग, तेव्हा समजेल त्यांना.
मक्याचं भजे मराठीने सांगता तुम्हाला समजणार नाही, कारण की आम्हाला लई इंग्लिश येते. तर आता खाता पटापट, नाही तर प्रथमेश सगळा खपवून टाकेल. मित्रांनो, बघू शकता हवा चालू आहे जोरजोरात.
थांब ना जरा, दिसत नाही ना.
डोंट काय दोन शिव्या द्या. मित्रांनो, तुम्ही बघू शकता पक्का दुकान, आपली गाडी पण नाही दिसत, आवरो दुकान.
काय मी तुम्हाला दिसतोय का? मी
साईड साईड हे नाचायचं का आपण बी? प्रथमेश नाच. यो ए प्रथमेश, तुला मामाना हत्या बोलायला लागेल.
त्यांना बघून जोश आला.
अरे
नाचो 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 ना भाई लोग, नाचो नाचो ना.
चला चला मित्रांनो, चलो. मस्त, वाव यार,
स्विफ्ट स्विफ्ट
तुम्ही निघा ना यार बाहेर.
पिक्या, आता तू आला असता तुझी स्विफ्ट पण अशी झळकली असती. तू मिस केलंय.
बघ कशी धुक्यात ती चालते
बघ परी कशी, तुझी व्हाईट परी होती, इथे ब्ल्यू परी आहे.
आणि वरतून धुका बघ कसा येतोय भावा.
धुका बघ कसा कसा व्ह्यू
आणि इथं
का बोलता
आहे. कमेंट मध्ये नक्की सांग भावा, तुझ्यासाठी खास व्हिडिओ बनवतोय.
भाई. आणि तर आम्ही आलो आताच फूड मॉलला. आणि हर्षल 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 इकडे बघ ना, हर्षल हर्षल आम्हाला आता काहीतरी खायला घेतोय. तर आता बघता हर्षल का ऑर्डर करतोय, भेटता तुम्हाला नंतर. तर मित्रांनो जवळजवळ दुपारी 3:30 वाजता आम्ही घरी पोचलो आणि घरी पोचल्या पोचल्या अशी झोप आली ते आम्हाला की जाऊन झोपलो मी पण. आणि जस्ट उठलोय 8 वाजता. तर आंघोळ वगैरे करून रेडी होऊन मी प्रतीकच्या घरी आलोय. तर बघतो आता प्रतीक्षा काय करतायत ते, चला बघूया. तर मित्रांनो आता बघूया काय करतात. हे ब्रो उठ रे, हे पांग्या उठ, हे पांग्या उठ, लय आम्हाला उठीत होत ना, उठ ना,
ती जागा आहे.
तू जागा आहेस. बघा अजून झोपल्या नाही. आम्ही 3:30 वाजता आल्या आणि कधी झोपल्या काय म्हणजे किती वाजता झोपलं रे तुम्ही? 8 वाजता. बस झाला, चल 9:15 सव्वा दहा झोपलं. तर काही यांना उठवतो मी आता पटापट पटापट.
आपण मॅच आलो तर
भाऊ तू का रे एवढं रागा रागात बघत?
नेवालीची
काय बोलशील हर्षल बद्दल दोन शब्द प्रथमेश?
अजून तो कोपरा माझा
दोन शब्द.
कसा कसा असला बघा आमची ड्रेसिंग कशी फुल हार्ड.
वरती टीव्ही आहे ना.
इथं वहिनी पत्याच्या आरती करत. पत्याचा बोर्ड दाखव रे.
Birthday
birthday girl, cute girl. आणि तो थांब, हर्षलला ब्लॉग मध्ये नसतं यायचं म्हणून तो असं फोटो काढत बसतो लोकांचा.
हो.
तू बाई भिकमांगे अल्ट्रा प्रो मॅक्सच
चला चला.
काप चल.
Happy birthday.
To you, happy birthday to you, happy birthday dear Pratik, happy birthday to you. बोल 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 ना, बोल ना.
आई कुठं आई? बोलवाच ना आईला.
का ए फोटो काढ ना, ए फोटो काढ ना.
युवा हावरा बघ, युवा हावरा हावरा. प्रथमेश, कवा सुधारशील रे तू?
प्रतीकसाठी गाणी लॉन्च केले बघ आम्ही.
राज्य की जय, birthday to you.
Happy happy birthday to you.
भाई Harshal, तुम्ही पण पेट डबा आणा ना, डबा आणा ना हर्षल.
Harshal, गाडी कसं मानता आलो.
हर्षल ना, हर्षल सिरियस मोड असता.
निघले बाबा.
तर मित्रांनो, पूर्ण दिवसाची मजा मस्ती करून आम्ही येऊन बसलो आमच्या बूट कॅम्पला, म्हणजे प्रतीकच्या बेडरूममध्ये. सो हा प्रथमेश, तुला कसा वाटला आजचा दिवस?
आजचा दिवस खूप छान होता.
तर तुला झोप आलं वाटतं.
फक्त हा, आता फक्त एक झोपेची आवश्यकता आहे. मी आता झोपतो, तुम्हाला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
चला गाईस, तर आम्ही झोपतो आता. भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते.
बघा माझे डोळे बघा, आधीच नेपाळींसारखे आणि झोपेत अजून चिनी सारखे झाले आज.
चुम चुम चाम.
सो
10 रुपये का.
मित्रांनो, या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.